चला तर मंडळी, आज बनवूया चटपटीत असं आवळ्याचं लोणचं. आता आवळ्याचा सीझन सुरू आहे आणि हा सीझन संपायच्यात लवकरात लवकर हे लोणचं नक्की करा, कारण की आवळ्याचे गुणधर्म तुम्हाला तर माहितीच आहेत. या आवळ्याच्या सीझनमध्ये आपण आवळ्याचे बरेच प्रकार करत असतो, त्यातलाच हा आवळ्याचं लोणचं तुम्ही नक्की करा. तर पहिल्यांदा तर मी पाव किलो इतके आवळं घेतलेले आहेत, स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि ती पुसून घ्यायचे आहेत, पाण्याचा जराही अंश त्याच्यामध्ये राहता कामा नये. आता हे आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. हे बघा, अशा पद्धतीत ते आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. तुम्हाला पाहिजे ते साईजचे तुम्ही तुकडे करू शकता. आता बाकीचे सर्व आवळे मी अशाच पद्धतीत कट करून घेत आहे. हे बघा, आवळे आपले छान असे कट झालेले आहेत. आता करूया आपण मसाल्याची तयारी. आता मसाल्यासाठी काय काय लागणार आहे हे मी तुम्हाला दाखवते आणि मसाला करता करता ते किती किती प्रमाणात घ्यायचं आहे हेही सांगणार आहे. लोणच्याचं मसाल्याचं सर्व साहित्य मी इथं काढून ठेवलेलं आहे, तुम्ही बघू शकता. चला तर करूया आता लोणचं बनवायला सुरुवात. इथं मी मोहरीची डाळ घेतलेली आहे शंभर ग्रॅम इतकी, थोडीशी गरम करून घ्यायची आहे, अगदी हलकीशी, आणि त्याच्यातली जी अर्धी डाळ आहे ती मी मिक्सरच्या भांड्यात घातलेली आहे आणि त्याच्यात मी घातलेले आहेत मिरी, चार पाच मिरीचे दाणे घातलेले आहेत. आपल्याला हे मिक्सरमधून फिरून घ्यायचे आहे, तुम्हाला जर डायरेक्ट घालायचे असेल तरीही चालेल. आता इथे एका भांड्यात आपल्याला मसाला तयार करायचा आहे, त्यासाठी मी घेतलेली आहे मोहरीची डाळ, वाटलेली डाळ, एक चमचा हळद, तीन चमचे मी इथं आगरी मसाला घातलेला आहे आणि दोन चमचे मीठ घातलेलं आहे. हे आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये कापलेली जी आवळं आहेत ती घालायची आहेत. मी लसूणही घालत आहे, लसूण ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल आवडत तर नाही घातला तरीही चालेल. हे आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. मसाल्यामध्ये सर्व आवळे जे आहेत ते आपल्याला कोट करून घ्यायचे आहेत. चला आता करूया फोडणीची तयारी. त्याच्यासाठी मी इथं एक कप इतकं तेल घेतलेलं आहे. तेल तुम्ही जास्तही करू शकता, कमी नका करू पण जास्त करा. तेल आहे ना आपल्याला धूर निघेपर्यंत गरम करायचं आहे, कडकडीत गरम करायचं आहे आणि धूर निघायला लागला की आपल्याला गॅस बंद करायचे. तेल थोडं थंड झालं की त्याच्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा इतकं मेथीदाणे घालायचे आहेत, एक चमचा बडीशेप घालायचे आहे. पहिल्यांदा बडीशेपचा एक दाणा घालून बघा, म्हणजे बडीशेप जी आहे ती करपली नाही पाहिजे, थोडीशी हलकीशी अशी ब्राऊन झाली पाहिजे. आणि एक चमचा घालायचा आहे त्याच्यामध्ये हिंग. आता ही जी फोडणी आहे ती आपल्याला एकदम गार करायची आहे, एकदम रूम टेम्परेचरपर्यंत आपल्याला ही गार करायची आहे, थोडी पण ती गरम असता कामा नये. आणि थंड झाली की आपल्याला हे आवळ्याच्या मिश्रणात ही फोडणी घालायची आहे.
तीन चमचे लिंबाचा रस घालायचा आहे.
आता हे सर्व जे आहे ते एकत्र करायचं आहे, छान असं मिसळून घ्यायचं आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही ह्या टायमाला हे टेस्ट करू शकता हा मसाला, म्हणजे तुम्हाला अजून तिखट पाहिजे असेल किंवा अजून मीठ पाहिजे असेल तर तुम्ही मिक्स करू शकता. पण हे जे मी प्रमाण सांगितलेलं आहे ना माझ्यासाठी हे परफेक्ट आहे, पण तुम्हाला पाहिजे असेल तुम्ही टेस्ट करू शकता. हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता हा लोणचं मुरायला आपल्याला कमीत कमी दहा ते बारा दिवस लागतील. पण लोणचं ठेवायचं कशात, तर लोणचं ठेवायचं आहे आपल्याला चिनी मातीच्या बरणीमध्ये किंवा काचेच्या बरणीमध्ये, स्टीलच्या किंवा प्लास्टिकच्या बरणीमध्ये अजिबात ठेवायचं नाही आहे.
आणि याला पाण्याचा अजिबात हात लागू द्यायचा नाही. वर्षभर हे जे लोणचं आहे ते आरामात टिकतं आणि खूप छान लागतं. तुम्हीही नक्की करा आणि कसं झालं ते मला कॉमेंट करून नक्की सांगा. तर तुम्हाला आजची ही माझी आवळ्याच्या लोणच्याची रेसिपी कशी वाटली? जर तुम्हाला आजची ही माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच नवनवीन व्हिडिओज बघण्यासाठी माझ्या चॅनलला फॉलो, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.